एक मिनिट, हां बोल.
सरांनी आम्हाला स्पष्टाचा उच्चार कसा करावा आणि कविता वाचताना काय करावे काय नाही ते सांगितलं.
हां ठीक आहे, हां बोल.
नाटक वाचताना नाटक कशा प्रकारे वा कशा प्रकाराने वाचायचे हे आम्हाला सरांनी शिकवलं.
आदर्श वाचन काय, आवाजात चढ उतार कसा असला पाहिजे आणि स्पष्ट स्पष्टता उच्चार कसा असला पाहिजे हे आम्हाला सरांनी शिकवलं.
बोल.
मी हिंदी भाषिक हिंदी भाषिक असं सरांनी मला मराठीमध्ये कसं वाचायचं ते शिकवलं.
हिंदी भाषेत
बोल.
मी हिंदी भाषेतील मला मराठी वाचायला येत नव्हता, तर सरांनी मला मराठीची वाचायची प्रॅक्टिस करवली.
तुझं नाव काय?
रेश्मा गेवराई.
आमचा वा सरांनी आमचा सारखा सारखा
वाचनाचा
वाचनाचा सराव घेतला म्हणून आम्ही उत्कृष्ट बोलायला लागलो, वाचायला लागलो.